हा बिबट्या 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 पळाला.
भास्करगडावर एकदम वाईल्डमध्ये अनुभवलेला बिबट्याचा थरार, तसेच पावसाळ्यामध्ये भास्करगडावर केलेली भटकंती, पायऱ्यांवरून वाहणारा जलप्रवाह, गडमाथ्यावर बघितलेली सर्व ठिकाणे, तसेच भास्करगडाच्या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दरवेळीप्रमाणे आजही सकाळी लवकर सुरुवात केली. नाशिकमधून निघालो आणि डायरेक्टली त्र्यंबकेश्वर हरिहरच्या रस्त्याला. bhaskargad पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर आहे नाशिकमधून, तसेच मुंबईमधून एकशे नव्वद तर पुण्यामधून दोनशे छत्तीस किलोमीटर आहे. bhaskargad आणि हरिहर या दोन्हींचे बेस विलेज Nirgudpada असल्याने आपल्याला डायरेक्ट हरिहर मार्गेच पुढे जावे लागते. पावसाला आता चांगली सुरुवात झालेली होती, त्यामुळे सर्वत्र वॉटरफॉलच दिसत होते. रस्त्याने जातानाच आपल्याला लागतो हा हरिहर वॉटरफॉल, रस्त्याला लागून असलेला आणि एकदम सुंदर वॉटरफॉल. आम्ही गाडी पार्क केली आणि वॉटरफॉलच्या दिशेने निघालो. हा सीझनल वॉटरफॉल आहे. वरती पावसाचे प्रमाण चांगले झालेले असल्यास इथे पाणी जास्ती बघायला मिळते. हरिहरच्या रस्त्यात डुगारवाडी तसेच हा हरिहर वॉटरफॉल असे बरेच वॉटरफॉल आपल्याला बघायला मिळतात. थोड्याच वेळात कळमुस्ते आणि जांभूळवाडी या दोन गावांमधून आपण डायरेक्टली भास्करगडाच्या जवळ जातो. भास्करगडाचं ट्रेक स्टार्ट पॉईंट तुम्हाला मॅपवर इझिली भेटून जाईल. तिथं जवळ एक टपरी असल्याने तिथे तुम्ही गाडी पार्क करू शकता. bhaskargad खरं तर दोन भागांमध्ये विभागलेला आहे. एक म्हणजे त्याचा बेसला असलेला डोंगर आणि दुसरा त्याचा कातळकडा. या संपूर्ण उभ्या कातळावर bhaskargad वसलेला आहे. भास्करगडाच्या बेसला असलेल्या पठाराचीच उंची भरपूर असल्याने या किल्ल्याची उंचीही भरपूर आहे आणि भास्करगडाच्या लगतच असलेल्या उंटवड किल्ल्याची उंची त्यापेक्षाही जास्ती आहे. भास्कर किल्ल्याची चढाई सुरू केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा त्याच्या बेसच्या पठारावर चढायला अर्धा ते पाऊण तास लागतो. पावसाळ्यामध्ये इथे बरीच झाडी वाढलेली असते आणि वरून येणाऱ्या पाण्यातूनच आपल्याला सरळ पुढे जावे लागते.
त्यानंतर लागतो तो कातळकडा. कातळकड्याच्या उजव्या बाजूने आपल्याला सरळ पुढे चालत राहावे लागते. तिथून सरळ पंधरा ते वीस मिनिटं चालल्यानंतर आपल्याला भास्करगडाच्या दगडी पायऱ्या लागतात आणि जिथून आपण गडावर प्रवेश करतो. शनिवारी गडावर जाणारे मी आणि हेमंत पहिलेच पर्यटक होतो. शनिवार आणि रविवार इथे बरीच लोक येत असतात, पण गर्दी हरिहरपेक्षा थोडी कमीच असते. आज पाऊस कंटिन्युअस चालू होता आणि रस्त्याला दिलेल्या बाणाकृती चिन्हांमुळे आपल्याला रस्ता समजत होता. दगडांवर केलेल्या बाणाकृती चिन्हांमुळे आणि लावलेल्या रिबिन्समुळे रस्ता सापडायला सोपे होते, पण आज पाऊस जास्ती असल्याने संपूर्ण रस्त्यावर पाणी वाहत होते. अर्ध्या ते पाऊण तासानंतर आपण त्या मोकळ्या पठारावर येऊन थांबतो. समोरच फणीचा डोंगर दिसत होता. भास्करगडाचा कातळ दिसला, पण तो संपूर्ण धुक्यामध्ये न्हावून निघालेला होता. तिथून पुढे आपल्याला कातळाच्याच बाजूने चालावे लागते. आता पावसाळा असल्याने संपूर्ण रान माजलेलं होतं आणि एक बाजू पूर्णपणे धुक्यात हरवलेली होती. मधून मधून धुकं उघडल्यानंतर समोरच एक वॉटरफॉलही दिसत होता. एका बाजूला कातळ, एका बाजूला असलेली खोल दरी आणि दोन्हीच्या मध्ये एक छोटीशी पायवाट आणि तिथूनच आपल्याला पुढे जावं लागतं. आणि तेवढ्यात
हेम्या कुठं बसलाय? हेम्या कुठं बसलाय बिबट्या? हा हा बिबट्या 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 पळाला.
हेमंत थोडासा पुढे गेला होता. त्या कपारीमध्ये झोपलेल्या बिबट्याला बघून तो एकदम जोरात पळत आला आणि त्यानंतर लगेचच बिबट्याने तिथून खाली उडी घेतली. आयुष्यात पहिल्यांदाच इतक्या जवळून बिबट्या बघितला होता आणि तोही वाईल्डमध्ये.
गेला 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 आतमध्ये गेलाय. हेम्या पळाला तो, य हेम्या हेम्या पळाला य. तिथं बिबट्या बसलेला होता, ह्यानं बघितला आणि त्यानंतर दोन मिनिटानंतर डायरेक्ट बिबट्या खाली असा पळाला डायरेक्टली. आणि मला वाटतं त्या व्हिडिओमध्ये पण कॅप्चर झाले ते. मस्त भारी.
तो बिबट्या याच कपारीमध्ये होता. तो जिथं बसला होता तिथली माती सरकलेली होती, तसेच तिथे त्याचे पगमार्कही होते.
बाहेर भरपूर पाऊस होता आणि या कपारीमध्ये पाण्याचा एक थेंबही नव्हता, त्यामुळेच त्यांनी ही जागा निवडली असावी. पण वाईल्डमध्ये असा बिबट्या बघण्याचा अनुभव एकदम वेगळाच होता. तिथून पुढे आम्ही सरळ पुढे चालत राहिलो. कातळात खोदलेल्या पायऱ्या येईपर्यंत आपल्याला असंच पुढे जावं लागतं. जवळजवळ खांद्यापर्यंत वाढलेली ही दुतर्फी झाडी क्रॉस करून आपल्याला पुढे जावं लागतं. कातळावरून येणाऱ्या पाण्यामुळे इथे काही पॅच एकदम अवघड झाले आहेत. इथे काळजी घ्यायला हवी, कारण एक चुकीचं पाऊल आपल्याला डायरेक्टली दरीमध्ये घेऊन जाईल. पावसाळ्यामध्ये bhaskargad करणं म्हणजे हेच, कातळावरून कोसळणारे असंख्य धबधबे आणि एकदम घनदाट जंगलातून मार्ग काढणं. आणि समोर हे बघितल्यानंतर आमचा ट्रेक सार्थकी लागला. वाह! भास्करगडाच्या कातळात खोदलेल्या पायऱ्या आणि त्यावरून वाहणारं पाण्याचं हे एक नयनरम्य दृश्य. हा कातळ खोदून बनवलेला सर्पिलाकार जिना हा भास्करगडाचं प्रमुख आकर्षण आहे. आणि बाजूला असलेल्या दहा ते बारा फूट उंचीच्या या कातळ भिंती. थोडं पुढं गेल्यानंतर त्या पायऱ्यांवरतीच तटबंदीचे काही अवशेष पडलेले दिसतात. त्या दगडाचा आकार एवढा मोठा आहे की इतक्या वर्षांपूर्वी असे दगड कसे घडवले असतील हाच विचार पडतो. तिथून पुढे आल्यानंतर भास्करगडाचं प्रवेशद्वार आपल्याला दिसतं. काही वर्ष अगोदर हे प्रवेशद्वार पूर्णपणे मातीने झाकून गेलेलं होतं, पण दुर्ग संवर्धकांनी ते पुन्हा पुनरुज्जीवित केलं. पठारावरून येणाऱ्या पाण्यासाठी प्रवेशद्वारामध्ये एक वाट करून दिलेली आहे आणि हेच पाणी पुढे कातळाच्या पायऱ्यांवरून वाहते.
आम्ही तिथून पुढे आलो आणि गड चढायला सुरुवात केली. पायऱ्या संपल्या की तिथून दोन रस्ते गडावर जातात.
आणि भास्करगडाच्या आता वरती आलेलो आहे टॉपला. आज धुकं इतकं आहे, पाऊस पण चालू आहे आणि काहीच विजिबिलिटी नाही आहे. आणि इथं काही पाण्याच्या टाक्या आहेत मस्त. त्या टाक्यामध्ये बुजलेल्या होत्या, पण दुर्ग संवर्धकांनी त्या पुनरुज्जीवित केलेत, त्यामुळे पाणी तर आता स्वच्छ दिसतंय त्यातून.
तिथली पाण्याची टाकी बघितली आणि आम्ही एका ठिकाणी येऊन बसलो. घरातून आणलेले फणसचा आनंद घेत होतो आणि इथलं धुकं उघडण्याची वाट बघत होतो. तसं बघितलं भास्करगडाचा माथा एकदम तलवारीच्या पात्यासारखा आहे. गडावरती पाण्याची टाकी तसेच एक हनुमानाचे मंदिर आपल्याला बघायला मिळते. आज गडावर भरपूर पाऊस होता, त्यामुळे धुकं उघडण्याची वाट न बघता आम्ही गड बघण्यासाठी निघालो. तिथेच आपल्याला एक छोटंसं तळं बघायला मिळतं आणि त्याच्याच बाजूला मारुतीरायाचे एक छोटंखानी मंदिर आहे. भास्करगड बाराशे ते तेराशेच्या काळात देवगिरीच्या आधिपत्याखाली होता. त्यानंतर सोळाशे एकोणतीसमध्ये शहाजीराजांनी तो जिंकून घेतला. त्यानंतर तो मोगलांकडे गेला आणि नंतर इंग्रजांकडे. गडावर एक जुना राजवाडा, हे मारुतीचे मंदिर आणि काही पाण्याचे टाके आहेत. संपूर्ण गड बघितला आणि आम्ही पुन्हा उतरायला सुरुवात केली. या कातळाच्या पायऱ्यांवरून अखंड हा जलप्रवाह वाहत असल्याने पायऱ्यांवर शेवाळे येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे तिथून उतरताना आपल्याला बरीच काळजी घ्यावी लागते. भास्करगडाचा ट्रेक एवढ्यावरच संपणार नव्हता, कारण इथून पुढे आणखी एक वॉटरफॉल करण्याचाही आमचा प्लॅन होता. खरे तर आज भास्करगडाने खूप काही दिलेलं होतं. त्याच आनंदामध्ये आम्ही एकदम निवांत माघारी निघालो होतो. आज एक पूर्णत्वाचा भाव होता.
मेन रस्त्यापासून थोडीशी बाजूला असलेली एक पायवाट पकडली आणि त्याच पायवाटेने जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं पुढे चालत गेलो. त्यानंतर समोर दिसलेला नजारा, वाह! धुकं पूर्णपणे उघडलं होतं आणि समोर उंटवडचा किल्ला दिसत होता. आणि bhaskargad आणि उंटवड या दोन्ही किल्ल्यांच्या मधून एक मोठा पाण्याचा प्रवाह वाहत होता. एका झाडावर चढून समोरचा प्रवाह बघण्याचा प्रयत्न केला. दोन्ही किल्ल्यांमधून जाणाऱ्या पाण्याचा प्रवाह पुढे जाऊन हाच उमरांडेचा वॉटरफॉल म्हणून पडतो. तिथून आणखी थोडीशी पायपीट केली आणि एका मोकळ्या पठारावर जाऊन बसलो आणि तिथून समोरच दिसत होता तो उमरांडेचा वॉटरफॉल, ज्यालाच bhaskargad वॉटरफॉल असेही म्हणतात. कितीतरी वेळ तिथेच बसून तो नजारा अनुभवला आणि पुढचा ट्रेक उमरांडेच्या वॉटरफॉललाच करायचा हे ठरवून आम्ही तिथून माघारी निघालो. चला तर मग भेटू पुढच्या उमरांडेच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.